साहिल भैया नमस्कार ताई म्हणत्या. साहिल भैया नमस्कार. साहिल भैया, झाले का जेवण? पैलवान नमस्कार ताई, नमस्कार दादा. झाले का जेवण? साहिल भैया म्हणते जेवण झाले का? हो भैया, झाले जेवण. तुमचं झाले का नाही जेवण? पैलवान दादा, तुमचं नाव काय आहे? साहिल दादा नमस्कार.
चला, झाले का सर्वांचे जेवण? स्वागत आहे लाईव्ह वरती. साहिल दादा, तुमचे पण स्वागत आहे बरं का लाईव्ह वरती. विजय विजय दादा, तुमचे पण स्वागत आहे लाईव्ह वरती. झाले का जेवण? साहिल भैया, ते विजय येतं, विजय दादा येतं, विजय. विजय दादा, झाले का जेवण? स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. पण मी पैलवान आहे ग. हो का? बरं बरं दादा. म्हणून नाव ठेवलंय का पैलवान? बरं बरं. मग झाले का जेवण? साहिल भैया, जेवण झाले का नाही तुमचं? अभ्यास कसा चालू आहे? विजय दादा म्हणतात हो. चला, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. विजय दादा म्हणतात मी लहान आहे व ताई. बरं बरं. साहिल भैया म्हणतात हो झाले ताई जेवण. केले बघा लाईक. दादा, लाईक केल्याबद्दल thank you. दादा, झाले का जेवण? विजय दादा म्हणतात लाईक केले. हो का दादा? बरं बरं, thank you. हो झाले की जेवण. बरं बरं दादा. मग ड्युटी चालू आहे का नाही? एकनाथ दादा म्हणतात तुमचे झाले का जेवण? हो दादा, झाले जेवण. आमचं पण झालं जेवण आत्ताच. दादा, तुमचं पण स्वागत आहे लाईव्हवरती. नाईट शिफ्टमध्ये जाणार आहे. हो का दादा? नाईट शिफ्टमध्ये जाणार आहे. बरं बरं. चला पटपट कमेंट करा, लाईक करा.
साहिल भैया म्हणतात, विजय दादा तुम्ही काय करता? विजय दादा तुम्ही काय काम करता? चला पटापटा कमेंट करा. विजय दादा तुम्ही काय काम करता? चला पटपट कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. विजय दादा गेले वाटतं. विजय दादा असाल तर कमेंट करा, काय काम करता तुम्ही? साहिल दादा म्हणत्या, साहिल भैया म्हणतात काय काम करता? साहिल भैया घेतली का लाईव्ह तुम्ही? माझी काय ती चार्जिंग संपली होती फोनमधले, म्हणून ते मोबाईल चार्जिंगला लावला होता. लाईव्ह घेतली का नाही मग? साहिल भैया म्हणतात नाही अजून. लाईव्ह चालू केलं नाही का घ्यायला?
तुम्ही कमेंट तर केली की लाईव्ह आठ वाजता आहे म्हणून, मग घेतली नाही का? का घ्यायला चालू केली नाही अजून? चला कुठे गेले सगळे? चला पटापटा कमेंट करा, लाईक करा. चला बरं सर्वांनी स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये. चला रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. चला पटपट लाईक करा, कमेंट करा. सर्व ताई दादांना नमस्कार. सर्वांनी लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा पटापटा. चला मंडळी कुठे गेला हो सगळेच? साहिल भैया म्हणतात नाही ते तुम्हाला सांगितले होते. हो का दादा भैया, बरोबर. मला वाटलं तुम्ही मग लाईव्ह घ्यायला चालू केले काय की म्हणून म्हणलं घेतली का नाही मग. चला पटपट लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांना शुभ नमस्कार मंडळी. चला पटापटा. झाले का जेवण? चला मंडळी, पटापटा कमेंट करा. चला मंडळी, नमस्कार सर्वांना. कुठं गायब झाले सगळे? चला पटपट लाईक करा. जय श्री माने, तुम्ही आला का नाही लाईव्हला? चला, स्वागत आहे तुमचं पण लाईव्हमध्ये. झाले का जेवण? साहिल भैया म्हणतात तुमचा फक्त फेस दिसतोय. हो हो साहिल भैया. चला पटपट, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करा, लाईक करा पटापटा लाईव्हला. स्वागत आहे आपलं लाईव्हमध्ये.
रुपाली गायके, रुपाली गायके ताई नमस्कार. रुपाली ताई नमस्कार. झाले का जेवण? रुपाली ताई हाय ताई, हाय ताई. रुपाली ताई झाले का जेवण? चला पटपट लाईव्हला लाईक करा बरं सर्वांनी. लाईक करा, कमेंट करा पटापटा. रुपाली ताई झाले का जेवण? सर्वांनी पटपटा बोला, कमेंट करा सर्वांनी. रुपाली ताई जेवण झाले का नाही? साहिल भैया म्हणतेत ताई तुमचे जेवण झाले का? हो हो साहिल भैया, झाले जेवण. साहिल भैया तुमच्याकडे थंडी सुरू झाली का नाही? आमच्याकडे तर लय थंडी, खूप थंडी सुरू झाली बघा. रुपाली ताई जेवण झाले का? लाईक करा पटापटा. रुपाली ताई कमेंट करा, लाईक करा. जेवण झाले का विचारतो. साहिल भैया म्हणतात हो ताई खूप थंडी आहे. हो ना दादा, थंडी खूप सुरू झाली आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. चला पटापटा लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रुपाली ताई गेले का? कमेंट करा, लाईक करा. जेवण झाले का?
कमेंट का कमी यायला लागल्यात? कमेंट करा पटापटा सर्वांनी.
चला पटपट, कोण लाईक करणार का नाही, कमेंट करणार का नाही, सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा बरं पटापटा. पण अजून आमचे लाईव्ह बंद पडते बघा. चला पटपट लाईक करा सर्वांनी. स्वराताई नाही आले आज, दोन तीन दिवस झाले स्वराताई आल्याच नाही, तर कुठे गेल्यात काय माहिती. ओ स्वराताई, कुठे गेला हो तुम्ही? चला पटापटा कमेंट करा, लाईव्हला या तुम्ही सर्वांनी. बस गप.
साहिल भैया म्हणतात गुड नाईट ताई. साहिल भैया, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. चला, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद भैया.